मस्त मऊसूत मोकळे मोकळे असे कांदे पोहे बघा ना कसले भारी दिसतात आणि एकदम मऊसूत आणि मोकळे झालेत बरं का. असे गरमागरम पोहे, त्याच्यावर हे तळलेले शेंगदाणे, ओल्या नारळाचा चव, बारीक शेव, कोथिंबीर आणि सोबत लिंबाची फोड, आहा कसले भारी लागतात. पण तुम्हाला पण असे पोहे खायला रोज आवडत असेल, पण पोहे असे चिकट होतात, वातड होतात, त्याचा लगदा होत असेल, असे प्रॉब्लेम येत असतील ना, तर हा व्हिडिओ बघा. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला, टिप्स फॉलो केला ना, तुमचे पोहे बिघडणारच नाही याची शंभर टक्के खात्री. शिकायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण आपल्या फूड बिझनेस सिरीजच्या या एपिसोडमध्ये करणार आहोत कांदे पोहे. मस्त असे मऊ लुसलुशीत कांदे पोहे. तर हा अजून एक एपिसोड करतोय. जर तुम्हाला ऑर्डरसाठी पोहे करायचे आहेत किंवा तुमच्याकडे खूप पाहुणे आलेत आणि भरपूर प्रमाणात पोहे करायचे आहेत आणि तुम्ही ऑर्डर कुठल्याही स्वरूपाच्या घेता, घरगुती घेता, पार्सल देता किंवा तुमचं स्टॉल आहे, कुठल्याही स्वरूपात ऑर्डर करायचे असतील तर हा व्हिडिओ तुमची मदत करणार आहे. इथं मी तुम्हाला दहा लोकांना पुरेल असं प्रमाण सांगते, वजनी प्रमाण पण सांगणार आहे, वाटीचं प्रमाणसुद्धा सांगणार आहे. जे सोपं वाटतं ते तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला अगदीच घरगुती स्वरूपामध्ये पोहे करायचे आहेत तर कपचं प्रमाण अर्ध्या प्रमाणात करून घेतलं तरी पण चालेल. मी दहा लोकांच्या प्रमाणामध्ये पोहे दाखवणार आहे. आणि पोहे करत असताना बऱ्याचदा काय होतं, त्याचा गिचका होतो किंवा ते चिवट होतात, वातड होतात. तसं होऊ नये म्हणून इथं अगदी व्यवस्थित सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, सविस्तर कृती सांगितलेली आहे, जेणेकरून तुम्ही घरात करा किंवा ऑर्डरसाठी करा, जो कोणी खाणार ना तो खुश होणार. आणि तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर कांदे पोहे करायचे आहेत, प्रमाण व्यवस्थित असावं, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. पहिल्यांदा आपण याचं वजनी प्रमाण बघू. आपल्याला लागणार आहेत अर्धा किलो पोहे आणि अर्धा किलो कांदा, शंभर ते सव्वाशे ग्रॅम तेल, दीडशे ग्रॅम शेंगदाणे, दोन चमचे मोहरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, अर्धा ते एक चमचा हळद, वीस पंचवीस कढीपत्त्याची पानं, दहा ते पंधरा बारीक चिरलेली हिरवी मिरची, पाच चमचे साखर, चवीपुरतं मीठ, एक चमचा लिंबाचा रस, वरून टाकण्यासाठी ओला नारळाचा चव आणि बारीक शेव. वजनी प्रमाण बघितलं, आता वाटीचं प्रमाण बघूयात किंवा कपचं प्रमाण घ्या, जे कुठलंही भांडं घ्या त्याने इथं सांगितलेलं प्रमाण मोजून घ्या. कमी प्रमाणात करायचं आहे तर लहान वाटी घ्या, जास्त प्रमाणात करायचं तर मोठी वाटी घ्या. आपण घेतलेले आहेत सहा कप पोहे, त्यासाठी आपण घेतले पाच ते सहा मध्यम बारीक चिरलेले कांदे. कपने म्हणाल तर हा तीन कप कांदा आहे. आपल्याला लागणार आहे दहा ते बारा टेबलस्पून तेल, एक कप शेंगदाणे, दोन चमचे मोहरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, अर्धा ते एक चमचा हळद, दहा बारा कढीपत्त्याची पानं, दहा पंधरा बारीक चिरलेली हिरवी मिरची, पाच चमचे साखर, चवीपुरतं मीठ, एक चमचा लिंबाचा रस, वरून टाकण्यासाठी ओला नारळाचा चव आणि बारीक शेव. तर दोन्ही प्रकारचं प्रमाण बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. आता पोहे करतानाचा पहिला नियम किंवा तुम्ही पहिली टिप समजू शकता. बऱ्याचदा पोहे वातड होतात किंवा असे चिवट होतात, तसं होऊ नये म्हणून कांद्याचं प्रमाण योग्य असावं लागतं. कांदे पोहे करताना नावातच आहे कांदे पोहे, त्यामुळे जितके पोहे तुम्ही घेता तितकाच कांदा तुम्हाला घ्यावा लागतो. याने काय होतं, कांद्यामधलं जे मॉइश्चर असतं त्यामुळं पोह्यांना असा छान मऊसरपणा मिळतो आणि पोहे वातड होत नाहीत. त्यामुळं कांद्याचं प्रमाण इथं सांगितलंय त्याच प्रमाणात घ्या. चला आता आपण पोहे करायला सुरुवात करतोय. आता आपण पोहे चाळून घेऊयात, कारण बऱ्याचदा बघा काय होतं, पोहे एकदम असे हलके असतात ना, त्याच्यावर दाब पडल्यामुळं त्याचा चुरा होतो. तर आपल्याला पोहे चाळून घ्यायचे. तुम्ही जर ऑर्डरसाठी करताय, तुम्हाला खूप पोहे रोजच्या रोज करावे लागतात, तर एकाच वेळी पोहे चाळून ठेवायचे, म्हणजे आयत्या वेळी पटकन वापरता येतात. तर आपण पोहे चाळून घेतलेले आहेत. आता याला नळाखालीच अशा हलक्या हाताने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता इथं काय होणार बघा, एवढ्या चाळणीमध्ये पोहे तर धुतले जातील, पण ते असे चिक्क होऊन बसतात, कारण बरोबर कट्टाकट्टी चाळणी की नाही. त्यामुळे माझ्याकडे या दोन चाळण्या आहेत, यावर अर्धे अर्धे काढून मी पोहे धुवून घेणार आहे. तुम्ही जर नाश्ता सेंटरसाठी क काही विचार करत असाल तर अशा मोठ्या चाळण्यासुद्धा मिळतात, तुम्ही तिथून मोठ्या चाळण्यासुद्धा घेऊ शकता. पण आता तुम्हाला घरगुती स्वरूपात करायचं आहे, भांडी मोठी नाही तर काय करायचं हे पण सांगितलं. आता मी दोन भाग करते आणि याला नळाखाली स्वच्छ धुवून घेणार आहे. तर पोहे मी चाळणीवर स्वच्छ धुवून घेतले, एकदम हलक्या हाताने धुवायचे. आता या चाळण्या आहेत ना, मी अशा थोड्याशा उंचावर ठेवलेल्या आहेत, म्हणजे पाणी व्यवस्थित निथळून जातं. पण याला आपण काय करणार आहोत, वरून झाकण ठेवायचं. झाकण ठेवायचं म्हणजे पोहे जास्त कोरडे होत नाहीत आणि व्यवस्थित भिजले जातात. पोहे आपण एक दहा मिनिटं असेच भिजत ठेवले तरी चालतील. पोहे भिजतायत तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. आता इथं मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि ही अशी म्हणाल ना तर तीस सेंटीमीटरची कढई आहे, ज्याच्यामध्ये दहा लोकांचे पोहे बरोबर होतात. आता कढईमध्ये घालूया तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं आहे, यामध्ये घालायचे शेंगदाणे. पोह्यांना शेंगदाणे मी आधी तळून घेते. थोडंसं मीठ घालूयात म्हणजे शेंगदाणे अळणी लागत नाही. तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये बघितलं असेल. गॅस कमी ठेवू आणि शेंगदाणे कुरकुरीत होईस्तवर तळून घेऊ. शेंगदाणे जर आपण कांद्यासोबतच भाजले ना तर मग थोडेसे असे चिवट होतात, म्हणून मी काय करते नेहमी शेंगदाणे आधी तळून घेते आणि मग प्लेटमध्ये आपण जेव्हा सर्व करतो त्यावेळी मिसळायचे. तर शेंगदाणे बघा मस्त कुरकुरीत झालेले आहेत, हलकासा रंग बदलला आहे, साल तडकलेलं आहे. तेलातनं चांगले निथळून काढायचे. आणि लक्षात घ्या, पोहे करताना कधीही घळघळीत पोहे हलवता येतील अशीच कढई घ्यायची, म्हणजे मोठी कढई घ्यायची. तुम्ही जर एकदम असे पोहे दाटल्यासारखे होतील एवढी कढई घेतली तर मग पोहे तुटतात आणि असा लगदा झाल्यासारखे होतात. तर चला शेंगदाणे तळून झालेले आहेत, फोडणी करूया. तर आता तेच तेल आहे, त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्या, नाहीतर मग पोहे अजिबात चांगले लागणार नाहीत. तर जेव्हा जास्त मोहरी असते की नाही त्यावेळी तिला असं थोडंसं हलवायचं, म्हणजे सगळी मोहरी तडतड उडते.
कधी कधी खालच्या खाली बसते, नीट उडत नाही, त्यामुळे एकदा असं हलवून घ्या. चला, मोहरी मस्त तडकली आहे. यामध्ये घालायचे जिरं. गॅस कमी केला, कढीपत्ता घालायचा, चिरलेली मिरची घालायची आणि याला परतून घ्यायचं. आता तुम्हाला जर पोहे असे छान तिखट फ्लेवर पाहिजे असेल तर मिरची अशी फोडणीत परतायची कांद्याच्या आधी. जर खूप तिखट नको आहे तर कांद्याच्या नंतर घालायची. मिरची बघा मस्त परतलेली आहे. आता यामध्ये जाईल हिंग आणि बारीक चिरलेला कांदा. कांद्याबरोबरच थोडीशी कोथिंबीर घालायची. मीठ पण इथंच घालूयात. जवळपास मी अर्ध मीठ कांद्यामध्ये घातलंय. आता गॅस मी मोठाच ठेवतेय आणि कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता दुसरी टीप, हा पोहे करताना कांद्याचं प्रमाण तर जसं सांगितलं तसंच घ्यायचं, पण कांदा खूप डार्क करायचा नाही. कांदा थोडासा असा मऊसर गुलाबी रंगावर परतायचा, म्हणजे मग कांद्यातलं मॉइश्चर तसंच राहतं आणि ते पोह्यांना मिळून पोहे मऊ राहतात. तुम्ही जर कांदा एकदम असा वातड होईपर्यंत, ब्राऊन होईपर्यंत परतला, पोहे वातड होतील. गॅस मोठा करू आणि कांदा मऊसर होईस्तोवर परतून घेऊ. तर हे बघा, कांदा मस्त परतला गेलाय, कच्चा नाहीये पण छान असा मऊसूत राहिलेला आहे. असाच आपल्याला कांदा पोह्यांसाठी परतायचा. आता यामध्ये घालूयात साखर. अर्ध मीठ आपण आधी घातलं, आता अर्ध घालतोय. आपण एकूण अडीच टीस्पून मीठ घालतोय दहा लोकांच्या पोह्यांसाठी. आणि घालायची हळद. याला मिक्स करूया. मीठ साखर आहे ना, हे कांद्यातच घालायचं, म्हणजे पोह्यांना चांगलं लागलं जातं. आणि हळद पण खूप प्रमाणापेक्षा जास्त घालू नका, नाहीतर पोहे लालसर दिसतात. तर आपण हळद, मीठ, साखर कांद्यामध्ये घालून घेतले. दुसरीकडे आपण पोहे बघूयात कसे झालेत. तर हे बघा, पोहे अगदी छान मोकळे मोकळे झालेले आहेत, पण अजिबात चिवट वातड नाही आहेत, चांगले मऊसूत आहेत, तुम्हाला कळतच असेल. हे बघा मस्त झालेले आहेत, कारण आपण चाळणीवरच धुतलं आणि वरून झाकून ठेवलं. आता हे पोहे हाताने असे थोडेसे मी मोकळे करून घेतलेले आहे. कांदा सगळं छान भाजलंय, यामध्ये घालूयात पोहे. आता काही नाही, गॅस ठेवायचा मोठा आणि पोहे छान असे मिक्स करायचे. मिक्स करताना लक्षात घ्या, असं उलथाना झाऱ्या घालायचं नाही, खालून पोहे उचलायचे असे टाकायचे, म्हणजे पोहे तुटत नाहीत. बस आता याला चांगलं मोठ्या आचेवरच किंवा गॅस थोडा मध्यम करा आणि याला परतून घ्या. चांगलं चार पाच मिनिटं परतून घ्यायचं. तर हे बघा, पोहे असे हलक्या हाताने छान मिसळून घेतलेले आहेत. रंग पण मस्त आलाय, हळद जास्त झालेली नाही. शेवटी हळद कशी आहे त्याच्यावर सुद्धा ठरतं. आता फक्त याला एक मस्त दणदणीत वाफ काढायची आहे. यावर ठेवायचं झाकण. दोन मिनिटाची वाफ देऊया. पोहे जरी हे जास्त असले ना तरी दोन मिनिटांची वाफ पुरेशी होते. गॅस एकदम कमी करू आणि वाफ काढू. तर पोह्यांना मस्त दोन मिनिटांची वाफ बसली आहे. हां, आणि आपले पोहे तयार झालेले आहेत.
छान झालेत, मोकळे झालेत आणि मऊ पण झालेत. आता काय करायचं आहे, सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचा आहे लिंबाचा रस. म्हणजे हे पूर्णपणे ऐच्छिक आहे. तुम्हाला जर वाटतंय की लिंबाचा रस सगळ्यातच घालून टाकायचा तर शेवटी घालायचा, गॅस बंद केल्यावर. जर तुम्ही आधीच लिंबाचा रस घातला तर पोहे कडवट होतात, म्हणजे रस कडवट होतो. याला मिक्स करायचं. थोडीशी कोथिंबीर पण इथंच घालूया. हलक्या हाताने मिक्स करू. आणि हे घ्या, आपले हे पोहे तयार झालेले आहेत. गॅस करूयात बंद. मस्त मऊसूत मोकळे मोकळे दहा लोकांच्या प्रमाणात पोहे तयार झाले. आता दहा लोकांचं प्रमाण कसं सांगते मी. दहा प्लेट पोहे म्हणजे ही जी प्लेट दिसतीये तुम्हाला, या प्लेटने बरोबर दहा प्लेट पोहे आपले तयार होतात. आणि मला वाटतंय हे एका माणसासाठी इनफ होतात, त्या अकॉर्डिंगली मी हे प्रमाण सांगितलंय. तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला हे घरामध्ये लोकांसाठी करायचे आहेत आणि थोडेसे जास्त खायचे आहेत, तर मग एखाद मूठ पोहे जास्त घेतले तरी चालतील. तरी पण तुम्हाला अंदाज कळत नसेल तर प्रत्येक माणसाला साधारण आपली जी शंभर ग्रॅमची वाटी असते ना, साधारण एक दोन वाट्या असतील ना तर तीन लोकांना पोहे पुरेसे होतात. म्हणजे एक दोनशे ग्रॅम पोहे तीन लोकांना असं धरून आपण चालू शकतो. चला आता आपण हे पोहे तर तयार केलेले आहेत, हे सर्व कसे करायचे तर असं प्लेटमध्ये असे गरम गरम पोहे वाफाळत असे मऊसूत पोहे घ्यायचे, त्याच्यावर शेंगदाणे टाकायचे तळलेले, सोबत आवडत असेल तर बारीक शेव आणि ओला नारळाचा चव आणि वरून थोडीशी पुन्हा कोथिंबीर घालायची आणि एक लिंबाची फोड सोबतीला द्यायची. अशा प्रकारे हे पोहे सर्व करायचे आणि इतके भारी होतात. तुम्हाला अगदीच वाटलं तर हे शेंगदाणे सगळ्या पोह्यांमध्ये मिसळा आणि सर्रास सगळ्यांना तसंच्या तसं सर्व केलं तरी पण चालेल. आता आपण हे पोहे तयार केले, दहा प्लेट पोह्यांचं प्रमाण तुम्हाला सांगितलं, याचं प्रॉफिट कसं काढायचं. तर आता एखादा पदार्थ जेव्हा आपण विकतो त्यावेळी फक्त त्याचा किती चिन्हस लागले, त्याला किती खर्च आला हे धरून नाही चालत. तर तुम्ही घरगुती करताय तर इलेक्ट्रिसिटी असेल, पेट्रोलचा खर्च आहे, पार्सलचा खर्च आहे, किंवा तुमचा स्टॉल असेल तर त्या स्टॉलचं दिवस दिवसभराचं भाडं किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी एका दिवसाच्या किती होतात कॅल्क्युलेट करायच्या. समजा अंदाजे तुम्हाला एवढ्या दहा प्लेट पोह्यांना दोनशे रुपयांचा खर्च येतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही पन्नास ते सत्तर टक्के प्रॉफिट ॲड करू शकता, म्हणजे तुमच्यावर आहे. समजा तुम्हाला पन्नास टक्के प्रॉफिट लावायचं आहे आणि दहा प्लेट पोह्यांना तुम्हाला सगळा मिळून दोनशे रुपये खर्च येतो, तर त्याच्या पन्नास टक्के म्हणजे शंभर रुपये, बरोबर, दोनशे रुपयाच्या पन्नास टक्के, तर एकूण कॉस्टिंग झाली तीनशे रुपये. म्हणजे तुम्ही दोनशे प्लस पन्नास टक्के प्रॉफिट असं शंभर रुपये म्हणजे तीनशे रुपये दहा प्लेटचे लावू शकता. म्हणजे एक प्लेट तुम्ही तीस रुपयांना विकू शकता. अशा पद्धतीने आपल्याला प्रॉफिट काढायचं आहे. हे एक्झॅक्ट प्रॉफिट मी सांगत नाही आहे, फक्त एक अंदाज देते जो पदार्थांप्रमाणे आणि तुम्ही कशी सर्व्हिस देता त्याप्रमाणे बदलतो, त्याचसोबत एरिया वाईज पण बदलतो. तर अशा प्रकारे आज आपण फूड बिझनेस सिरीजमध्ये मस्त मऊसूत कांदे पोहे कसे करायचे ते बघितलं. आता तुम्हाला वाटतं की हे पोहे असे थोड्या वेळाने खूपच गार झाले, तर काही नाही, फक्त थोडासा असा पाण्याचा हबका मारायचा, एक वाफ काढायची, पोहे अगदी छान मऊसूत होतात. पण शक्यतो पोहे पुन्हा गरम करून खाऊ नयेत, त्याने ॲसिडिटी होण्याचे चान्सेस खूप असतात. पण तुम्हाला जर अगदीच वाटलं तर तुम्ही असं करू शकता. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.